नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सध्या कापसाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव मिळतोय, ही सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दरही भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर जात आहे लोकल. आवक आलेली आहे एकशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेले पाचशे क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार पाचशे आणि कमाल दरही भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल. आवक आलेले आहे एकशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.